ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath पश्चिम हाऊसिंग बोर्ड महाराष्ट्र किराणा दुकानाच्या बाजूला शास्त्रीनगर येथील ड्रेनेज लाईन तुंबल्याने त्यातील ड्रेनेज व सांडपाणी रस्त्यावर पसरून परिसरात दुर्गंधीचे वातावरण निर्माण झाले आहे. या सांडपाण्यामुळे वयोवृद्ध, शालकरी, स्त्री व पुरुष वर्ग यांना तेथून ये जा करण्यास खूपच जास्त त्रास सहन करावा लागतो. हा होणारा त्रास मागील तीन वर्षापासून तेथील नागरिक सहन करत आहे. तसेच एखादी मोटरसायकल किंवा रिक्षा त्या सांडपाण्यातून जात असताना ते सांडपाणी त्यांच्या घरात घुसते. तसेच पाऊस जोरात आल्यावर चोकअप झालेल्या ड्रेनेज लाईनमधून मलमूत्र व सांडपाणी बाहेर येऊन प्रत्येकाच्या घराच्या दारातून वाहते आणि त्याच्या दुर्गंधीमुळे डेंग्यू मलेरियासारखा आजार पसरतो. याला जबाबदार कोण, नगरपालिका प्रशासन की लोकप्रतिनिधी, हे समजेना झाले आहे. या संदर्भात अनेकदा अंबरनाथ नगरपालिका प्रशासन व स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्याकडे तक्रार करून सुद्धा कोणीच लक्ष देत नाही. तसेच नगरपालिका प्रशासन व स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या हलगर्जीपणामुळे नागरिक त्रस्त झाले आहे. तसेच तीन वर्ष अगोदर वरच्या बाजूला सदर ठिकाणी इमारत उभी करण्यात आली असल्याने सदरच्या चेंबरचे त्रास सहन करावे लागत आहे, अशी भूमिका परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली. तसेच जागोजागी ड्रेनेज चेंबर साफसफाई करून न मिळाल्यास नगरपालिकेवर धडक मोर्चा काढू, असे आवाहनही नागरिकांनी केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
माझं नाव वेरोनिका जोसफ आहे. मी इकडे दहा वर्षापासून राहते, पण आता सात आठ वर्ष झालं हे असंच काम चाललंय. पाऊस पडो नाही पडो, इतकं घाण वास येतो आम्हाला, घरामध्ये जेवायला होत नाही. आम्ही दार खिडकी बंद करून तरी सुद्धा तसंच आहे प्रॉब्लेम. हा किती सहन करायचं? नेहमी आजारी आम्ही पडतो इकडे. धडाधड रात्री पोरं पडतात, बायका पडतात, म्हातारे म्हातारे प- पडतात माहितीये? किती त्रास काढणार आम्ही?
नगरपालिकेकडे पत्रव्यवहार केलाय का?
केलंय, पण ते लोक काही ऑब्जेक्शन घेत नाही.
येतात आणि बोलतात की हे पाणी जरा कमी होऊ द्या, पाऊस कमी होऊ द्या, येतो, पण कोणीच येत नाही.
हा. काहीच करत नाही. आज पाच सात वर्ष झाले.
काहीच करत नाही.
इकडचे स्था-
वैताग आला आता.
स्थानिक नगरसेवक कोण आहे इथं आणि काय त्यांच्या त्यांच्याकडे पण तर गेलेले का आपण?
हा, सुनील सोनी होतो आम्ही.
सुनील सोनी.
काय पण
ते बोलतात, हा अभी बनाएगा, अभी बनाएगा. कधी आता हे खोदलं होतं तेव्हा पण मी सांगितलं, म्हटलं तुम्ही ते करायचं अगोदर हे रोडचं काम करायचं होतं. बोलतो मी आता करते नाही, हे झालं की मी करते.
नाही, तुमचं नागरिकांना त्रास होतोय इथं, पाणी वाहत आहे, पावसामध्ये पण जास्त त्रास होतोय असं म्हणणं सांगलं जातंय. तुम्ही काय बोलणार?
माझं नाव श्रुती सूर्यकांत निर्गुणे. हे त्रास नेहमीच आहे आम्हाला. आज एवढ्या वर्ष झालं आम्ही इथे राहतो. उन्हाळ्यात पण होतच, आणि पावसाळ्यात तर जास्तच होतं आणि मग मच्छर पण एवढे होतात काय सांगायला नको. माझे वडील आजारी असतात, आम्हाला त्यांना दवाखान्यात घेऊन जायला सुद्धा गत्यंतर नाही.
दवाखान्यात जायला होत नाही,
त्यांना पण बाहेर जायचं असतं, पण ह्या घाणीमुळे आम्ही कुठे जात नाही, कोणीच बाहेर निघत नाही आम्ही
निघतच नाही. आता काय नाही, आता पाऊस आला ना मग बघायचं गुडघ्यापर्यंत पाणी येतंय.
इथून. मग पाऊस, आता पाऊस नाही म्हणून एवढं पाणी कमी आहे. आता तुम्ही पावसाळ्यात आले असते ना, बघितलं असतं तर अजिबात जागा नाही, पूर्ण घरापर्यंत पा- इथपर्यंत ओट्याला पाणी असतं,
घरामध्ये सुद्धा. आणि बाईकवाले येतात तर घरामध्ये आमचं पाणी जातं घाण, तेवढं धुवावं लागतं आम्हाला.
पाणी उडतं सगळं.
बहुत साल से इधर रहती हूँ, लेकिन देखो सात आठ साल से हम लोग का गटर का पूरा पानी इधर, बच्चे लोग सब पूरा घर का घर का अंदर रहते हैं, पूरा गंदगी, और बच्चे लोग भी गिर जाते हैं इधर. तो कैसे हम लोग दिन निकालेगा इसको?
तुमचं नाव सांगा पहिले, किती वर्षापासून इथं राहतायत, काय त्रास आहे तुम्हाला?
दशरथ जाधव, जन्मच इथलं आहे अंबरनाथचं. आणि सगळं हे घाण आमच्या घरापाशी तर येणार जाणं सगळं बंद झालं लोकांचं.
आमची पोरं पण
लेकरं बाळा आजारी पाजारी पडायला लागल्यात. हे लाट येते तिथनं इथपर्यंत सगळं घाण थांबतंय इथं.
आणि सात आठ वर्ष झालं हे इथं घाण येत चाललंय.
सगळं चेंबूरचं पाणी वर वरनं येतं पाणी, घाण पाणी
ते बिल्डिंग पासून बांधल्यापासून इथंच पाणी व्हायलंय घाण. इथं कोणी येत नाही झालंय, मी कांचन आशुतोष गायकवाड, राहणार इथं अंबरनाथला.
असल्या.
आणि हे बिल्डिंग चार पाच वर्ष झालं इथं आहे. या बिल्डिंग बांधल्यापासून हे पाणी इथं वाहत आहे. किती जणांना आम्ही जाऊन सांगतोय, आमचे लेकरं ह्याच्यामुळं डेंग्यू मलेरियामुळं आजारी पडतात. हे घाण पाणी सतत असंच वाहत राहते. बारा महिने हे पाणी असंच आहे, असं नाही की पावसाळ्यातच पाणी वाहत आहे. म्हणून आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतो, हे तुम्ही रोड बनवून द्या किंवा हे चेंबर लाईन बनवून द्या. आम्ही किती जण तर जायचं, बनवा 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 बनवा, नगरसेवक पण ऐकत नाही झाले. मग आता काय करायचं म्हणून तुम्ही सांगा.
मैं सरस्वती पुजारी, मुझे यहाँ पर के बारह साल हो गया. बारह साल से मैं यही प्रॉब्लम देख रही हूँ. यहाँ से पूरा गंदा पानी आता ही है डेली. जब से ये बिल्डिंग बना है तब से ही पानी यहाँ पर. हमारे बच्चे तो हर हफ- आठ दिन में बीमार पड़ते ही है. डॉक्टर बोलते हैं कि तुम्हारे बच्चे कहाँ पर रहते जो इतना बीमारी तुम होते रह रहे. कुछ तो इसका चेम्बर का काम कीजिए, या नहीं तो हम लोग डायरेक्ट मोर्चा लेके आने वाले हैं वहाँ पर.